नमस्कार मित्रांनो, आता एकनाथ शिंदे यांना कळलं असेल भाजप सोबतच्या युतीवरून ठाकरे गटाचं टीकास्त्र काय आहे. ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीतून डावलेले जात असल्यामुळे एकनाथ शिंदेंवर ठाकरे गटांचा टोला. राज्यभरामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगलं आहे. यंदाची निवडणूक ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी प्रतिष्ठेची मानली जात होती. प्रत्यक्षात मात्र महायुतीच्या बाजूने एकतर्फा निकाल लागला, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या निकालानंतर अनेक गॅसस्फोट केले जात आहेत, तर महायुतीमध्ये नाराजगी नाट्य सुरू असल्याचं दिसून आलं आहे. महायुतीमध्ये सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पद, मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप आणि पालकमंत्री अशा सर्व मुद्द्यांवरून राजकारण रंगलं. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचे चित्र दिसून येत आहेत. अनेक शासकीय कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांची अनुपस्थिती होती आणि त्यांच्या कार्याची पद्धत यामुळे आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांना डावले जात असल्याचा आरोप विरोधकाकडून केला जात आहे. यावर ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सिंधुदुर्गमध्ये वैभव नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयावर भाषण केलं. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांना डावलून अनेक निर्णय घेत असल्याचं बोललं जात आहे. याबाबत वैभव नाईक म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी भाजप सोबत युती का केली नव्हती हे आता एकनाथ शिंदे यांना कळलं असेल. सर्वच निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत आहेत. फडणवीस कोणालाही विश्वासात घेत नाहीत. पहिले महाराष्ट्राचा प्रश्न सोडवा असा टोला ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी लावला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून राज्यामध्ये ऑपरेशन टायगर राबवले जात आहेत. यामधून ठाकरे गटाचे नेते अनेक गळाला लागले आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांची चिंता वाढली आहे. राजन साळवी यांच्यानंतर 5 नगरसेवकांनी देखील ठाकरे गटाची साथ सोडली आहे. यामुळे ठाकरे गटाला गळती लागली आहे. भास्कर जाधव व संजय पडते हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे. यावर वैभव नाईक म्हणाले की संजय पडते यांच्याशी आम्ही बोलू, आमचे वरिष्ठ देखील बोलतील असं मत वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे. ऑपरेशन टायगर वरती टीका करताना ते म्हणाले की आम्ही गद्दारी करणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काही लोकांनी गद्दारी केली होती. शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही ही शपथ घेतो की आम्ही गद्दारी करणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या सोबत आम्ही प्रामाणिक राहू असं मत वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे. पुढे ते म्हणाले की शिवसेना फुटीच्या वेळात सुद्धा आम्हाला ऑफर होत्या, आम्ही त्या ऑफर नाकारल्या आहेत. आमचं जरी नुकसान झालं असलं तरी आम्हाला त्याचा अभिमान आहे. ऑफर आल्या तरी आम्ही त्याला नाकारू असं स्पष्ट LR वैभव नाईक यांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.